पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो ती गोष्ट आज झाली आणि ती म्हणजे प्रियांकाच्या डिलिव्हरीचा दिवस उगवला. आज सकाळी रुटीनप्रमाणे मी ड्युटीवर गेली, पण सकाळी आकाशचा फोन आला. आकाश म्हणजे तुमचा प्रीतम. अहो, सकाळी मी ड्युटीवर गेली आणि आकाशचा फोन आला, प्रियांकाला त्रास होतोय, तिला सकाळी उलटी पण झाली आणि पेन पण जरा जास्त होतोय.
हां. हां, काय म्हणे तो? हां. हो.
तर मग ते चेकअपसाठी गेले होते डॉक्टरांकडं.
काय झालं डॉक्टरकडे जाऊन?
चेकअप झालं आणि त्यांनी सांगितलं की सी इमर्जन्सी घ्यावं लागेल तिला सिझरसाठी.
हो. हां, हां.
त्यामुळं मग तो म्हणे ॲडमिट करू का मावशी, कारण ते आपल्या डिलिव्हरी तारखेपेक्षा भरपूर आधीच हे झालं ना.
हां.
त्यामुळं म्हटलं आता डॉक्टरांच्या पुढं आपल्याला काही जाता येत नाही आणि बाळाचं वजनही व्यवस्थित आहे, त्यामुळं म्हटलं घेऊ द्या.
हां.
आणि वारही छान होता, विनायकी चतुर्थी पण होती, मग म्हटलं चालेल.
हो. हां.
तीन वाजता फोन आला, मुलगा झाला. मुलगा झाला ऐकून इतका आनंद झाला, कारण जी आमची तीन ते चार वर्षापासून आमची खूप तीव्र इच्छा होती की काहीतरी मुलगा हो मुलगी हो असं काही नव्हतं, पण काहीतरी म्हणजे नातवंड झाल्याचा आनंद पुन्हा एकदा आम्ही आजी आजोबा झाला याचा आनंद काही अगणित होता.
अगं मला हे तर मी तिला बघितलं बघितलं सांगितलं होतं तिला मुलगा होईल म्हणून.
हो, आपल्याला असं काही नाही, हल्ली मुलगा काय आणि मुलगी काय, काही आहे का फरक?
अगं हल्ली हल्ली पण पण मला माहिती होतं मुलगाच होणार होता.
मुलांपे मुलांपेक्षा मुलीच जास्त जीव लावतात.
नाही नाही, मुलं मुली जरी जीव लावत असली पण आकाशला मुलगा होणार हे मला माहिती होतं.
मला असं काही नव्हतं, मला मुलगा मुलगी जे काही होईल फक्त.
अगं तुला जे असेल ते झालं.
हा, तीन वाजता जेव्हा आकाशचा फोन आला तेव्हा त्याचा आनंद इतका ओसंडून वाहत होता आणि आम्हालाही एकदम एक्साइट झालो होतो. तीन वर्षापासून आम्ही आकाश आणि प्रियांकाच्या मागे लागलो होतो की एखादं मूल होऊ दे, पण त्यांचं प्लॅनिंग चाललेलं होतं आणि आमची खूप आतुरतेने आम्ही वाट बघत होतो की कधी एकदा हे यांचं प्लॅनिंग संपल किंवा हो मूल होऊ देतील.
बरं ते जाऊ दे आता. आपल्याला आकाशनं गुड न्यूज दिली, मुलगा झाला, आनंद वाटला.
हो ना, आता कधी एकदा जाऊन भेटेल असं मला झालंय.
हां.
सुट्टी ऍडजस्ट करून आणि निघू. त्यातले त्या पल्लवी आणि आशिष आहे ना गावाला गेले होते आणि ते आता संध्याकाळी परत आले, त्यामुळे आम्ही लवकरच जाणार आहोत.
हो.
बरं झालं आकाशला मुलगा झाला, त्याचा आनंद मला खूप झाला. त्याच्यामुळं मी लवकरच आकाश आकाशला भेटायला जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे बाळाला आणि बाळाच्या आईला महत्त्वाचं भेटायला आणि बघायला पण जाणार आहे.
हो, आपण निघू आणि सोबत मामा मामी पण येणार आहे. मग त्यां
मामा मामी म्हणजे कोण? आकाशचे मामा आणि मामी म्हणजे अजय आणि रश्मी हे दोघे येणार आहे असं सांग ना जरा.
हो, मग आपण माहित आहे, सगळ्यांना माहित आहे ते मामा मामी.
माहिती माहिती आहे जरी पण तरी आपण बोललेले बरोबर. आता प्रत्येक गोष्ट लोकांना माहितीच असते असं काही नसतं ना, प्रत्येक वेळा आठवण करून द्यावी लागते.
हो, आणि मामी तिथंच थांबणार आहे ना, ती आली की मग मी जाईल, कारण मग सुट्टीचाही ऍडजस्टमेंट.
हो हो, मामी महिनाभर थांबणार आहे.
आता सलोनी तिथं असल्यामुळं टेन्शन नव्हतं.
हा, तुला कधी कळलं आकाशला मुलगा झाला हे?
अहो, आम्ही गाडीत चाललो होतो ना, मग तेव्हा रस्त्यातच आम्हाला फोन आला का तो अं, प्रियंकाला मुलगा झाला.
अरे, तुम्हाला किती वाजता कळालं होतं?
अगं, आम्ही बसमध्ये चाललो होतो तर आम्हाला रस्त्यातच फोन आला क- का प्रियंकाला मुलगा झाला.
हो का? डिलिव्हरी झाल्यानंतर ना?
हा,
हा हा हा. मग काय वाटलं तुम्हाला दोघांना?
आम्हाला खूप आनंद झाला ऐकून, असं वाटत होतं.
मेन म्हणजे आम्ही काका आणि का काकू झालो याचा आनंद खूप झाला. आणि मी असं वाटत होतं कधी एकदा आम्ही प्रियंकाला भेटू आणि बाळाला हातात घेऊ, त्याचा आनंद घ्यायचा आहे आम्हाला.
आम्ही तशा आम्ही तशा फोनवर शुभेच्छा दिल्या चांगल्या.
शुभेच्छाचं जाऊ द्या, पहिले आम्हाला बाळ बघायचं आहे, तर आम्ही बाळ बघायला जाणारच आहे. तर आम्ही आताच पाच वाजता आम्ही आलो आहे नाशिकला, तर आम्ही
आता एक दोन तीन दिवसात जाणार आहे.
जाऊ लवकरात लवकरच लवकरात लवकरच आम्ही प्रियंकाला भेटायला जाऊ.
हा, लवकरात लवकर.
कारण की प्रियंका प्रियंकाला पण म्हणजे प्रियंका आमची वाट बघतच असेल. त्यांना आम्ही जाणार होतो. मेन म्हणजे आई आणि मामी पहिले जाणार होते, कारण सिझरचं प्लॅन म्हणजे नव्हतं, तिला अचानकच दुखायला लागलं, त्यामुळे तिला ॲडमिट करावं लागलं आणि ते अचानकच ठरल्यामुळे इमर्जन्सी सिझरला घेतलं. नाहीतर आई आणि मामी पहिले जाणार होत्या डिलिव्हरीसाठी तिच्या, आणि डिलिव्हरी झाल्यानंतर मामी तिथं थांबणार होत्या आणि आई परत येणार होत्या आणि नंतर मग आई जाणार होत्या, असं प्लॅनिंग ठरलेलं होतं. पण हे सगळं अचानक घडलं, त्याच्यामुळे जा जायला भेटलं नाही. आणि त्यात आमच्या दोघांना अचानक माझ्या माहेरी जावं लागलं, त्यामुळे आईंना पण जाता आलं नाही. तर आम्ही लवकरात लवकर प्रियंकाला आणि बाळाला भेटायला जाणार आहे.
आजी, बेबीला भेटायला कधी जायचंय?
आपण ना जाऊ ना, तू येणार आहे का?
हा.
हा, मग जाऊ आपण. आता तू दीदी झाली ना, मोठी.
काव्य, पण तुझी तर शाळा चालू आहे ना ग, तुला कस काय जमल मग?
हा,
नाही,
तू घरीच थांब, आम्ही जातो.
आम्ही पाहून येतो, तू थांब मग घरी, कारण शाळा
हा, तू थांबशील का?
नाही नाही नाही.
पण चालू आहे ना तुझी. हो हो हो.
नाही नाही.
ही बघा काव्या, म्हणजे तिला घेऊन नाही जाणार असं बोलल्यानंतर मध्ये येऊन रडत बसली. काव्या असं नाहीये, सगळेच जाणार आहे आपण. मेन म्हणजे आता तू मोठी दीदी झाली आहे, अशा गोष्टी छोट्या बाळाला नाही शिकवायच्या. काय रुसाफुगी नाही शिकवायचं छोट्या बाळांना. तू असलं शिकवणार आहे त्यांना? मोठी दीदी झाली तू आता. चल उठ बाहेर, आजी बोलवती, चल.
नाही.
असं करणार आहे का आजी? तुला न घेता जाईल का आजी? विचार कर जरा. चल.
आजी, मी आता असं नाही रुसणार, मी मोठी दीदी झाली आता.
हो का? मोठी दीदी तर सकाळी उठल्या उठल्या भोंगा ए, कसं ग ते?
आता भोंगा नाही, भोंगा भोंगा होतच नाही आपल्याकडे जवळजवळ.
हा, अन्वित पण करेल मग तसं तो बा- बाळ पण करेल, आहे की नाही?
हा? आता तिची शाळा दुपारी झाली आणि भोंगा होत नाही.
नाही आता ना ती मोठी दीदी झालीये तर
मी बाळाला आणि अं, अन्वितला खूप काळजी करेन.
आणि आणि बाळाला.
काळजी म्हणजे काळजी घेईल असं म्हणायचंय का तुला?
हा.
आणि त्याचा अभ्यास पण घ्यावे लागेल.
हा, मग चांगल्या गोष्टी पण शिकवायच्या. अभ्यास तू अभ्यास करायचा आणि त्या दोघांना पण शिकवायचा असं. हा, शिकवशील ना तू त्यांना?
हो.
मग पहिले तू अभ्यास करावा लागेल का नाही?
हो.
मग करशील ना अभ्यास?
हो.
हो. आणि
आम्हाला आकाशला बाळ झालं याची गुड न्यूज आम्हाला मिळाली आहे, पण आम्ही आता लवकरच जाण्याचा विचार करत आहोत. जाण्याची सगळी तयारी केलेली आहे. आणि
हा ब्लॉग आम्ही आता इथेच थांबवत आहोत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि असंच भरभरून प्रेम मिळवू द्या. धन्यवाद.
धन्यवाद.